नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार तरे. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलोय बावीस लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये one B H K. Prime location असणारे बदलापूर वेस्ट, चिंतामणी चौकातून पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आपला फ्लॅट असणार आहे. सर्वप्रथम आपण बघू शकता, लिव्हिंग रूम आपल्याला फुली स्पेशियस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला अटॅच बाल्कनी पाहायला मिळणार आहे, विथ सिक्स फुटाची बाल्कनी असणार आहे, फ्रंट फेसिंगला बाल्कनी. त्यानंतर आपण वळूया आपल्या किचनकडे. त्याआधी इथे बघूया, आपल्याला कॉमन वॉशरूम पाहायला मिळणार आहे, फुली टाईल्स वर्क करून पाहायला मिळणार आहे. इथे आपल्याला वॉश बेसिन सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर आपण बघूया, किचन सुद्धा फुली स्पेशियस आपल्याला पाहायला मिळणार आहे. किचन मध्ये सुद्धा आपल्याला दोन फुटाची बाल्कनी पाहायला मिळणार आहे विथ फ्रंट फेसिंग. त्यानंतर आपण वळूया बेडरूमकडे. बेडरूम मध्ये जाण्याआधी आपण बघूया, इथे आपल्याला वेस्टर्न टॉयलेट पाहायला मिळणार आहे. नंतर आपण वळूया आपल्या बेडरूमकडे. बेडरूम मध्ये आल्यानंतर आपण बघू शकता, बेडरूम सुद्धा फुली स्पेशियस पाहायला मिळणार आहे. इथे आपल्याला विंडो दिलेली आहे विथ फ्रंट फेसिंग. मित्रांनो, याची एरिया असणार आहे साडेसहाशे स्क्वेअर फीट. बावीस लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये आपल्याला हा फ्लॅट पाहायला मिळणार आहे. किमान एक ते दोन लाख रुपये डाऊन पेमेंट करून आपण हा फ्लॅट बुक करू शकता. नाईन्टी नाईन ते नाईन्टी फाय पर्सेंट लोन होणार आहे मित्रांनो. नॅशनलाइज बँकेचा सुद्धा लोन होणार आहे. तर अधिक काय माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक सुद्धा करा. Thank you.